गुड मॉर्निंग मित्रांनो, माझे नाव अविनाश गणेश मुळे. मी इयत्ता चौथी या वर्गात शिकतो. श- शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाचेगाव. मी घरगुती तयार केल केलेलं सामान, त्याच्या अ, साहित्य एक एक seven seven five D C motor फवाऱ्यामधली आणि अ, तीन सेल लिथियम आयन आणि एक कॉड. पहिले मी पहिले मी तीन सेल सिरीजमध्ये जोडले आणि आणि असे चालू केले. याच्यापासून फॅन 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 बनवता येते. धन्यवाद.
हे डिश रिचार्ज पण करता येत नाही, सांगते येत नाही.
चार्जिंग पण करता येते. ह्या कॉडपासून चार्जिंग पण करता येते.
आणि या मोटरचा वापर विविध कामासाठी आपल्याला करता येईल.
या मोटरचा वापर विविध कामासाठी पण करता येतो. धन्यवाद.